बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
वैजापूरकरांना होतोय अशुद्ध पाणी पुरवठा, नगरपालिका प्रशासनाची कबुली आणि यावरती आमदार प्राध्यापक बोरनारे यांनी बैठक घेतली आहे. शहरवासियांना अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्याची कबुलीच आता पालिका प्रशासनानं प्रत्यक्षरित्या दिली आहे. अशुद्ध पाणी पुरवठ्यासह स्वच्छता, भूमिगत गटारींसह खुल्या गटारींच्या साफसफाईसह अन्य नागरी सुविधा देण्यासाठी पालिका सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरले आहेत. गोष्ट आहेत वैजापूर पालिकेची. शहरातील नादुरुस्त स्थितीतील जलशुद्धीकरण प्रक्रिया केंद्र सुरू करण्यासाठी सोळा जानेवारीपर्यंत दुरुस्ती कामाचे अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी नगरपालिका प्रशासनास दिल्या होत्या. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. अशाच बातम्यांच्या निर्भीड अपडेटसाठी बिंदासला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. शहरात प्रशासक राजच्या विरुद्ध आता अशुद्ध पाणी पुरवठा, याबरोबरच सार्वजनिक परिसरात अस्वच्छता अशा विविध समस्यांबाबत नागरिकांतून मोठ्या प्रमाणावर ओरड सुरू आहे. तसेच बारा एम एल डी म्हणजेच एकशे वीस लाख लिटर क्षमतेचं जलशुद्धीकरण प्रक्रिया केंद्राचे स्वयंचलित यंत्रात बिघाड झालाय. बिघाड झाल्यामुळे शुद्ध पाणी पुरवठा केला जात नसल्याची कबुली नगरपालिका प्रशासनानं बैठकीमध्ये दिली आहे. या विषयावर आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी पाणी पुरवठा विभागाला नागरिकांना शुद्ध व दररोज पिण्यासाठी पाणी पुरवठा देण्यासाठी कोणकोणती कामे करावी लागणार आहेत याबाबत सोळा जानेवारीपर्यंत अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या आहेत. दिवाबत्ती तसेच मंजूर तसेच प्रगतीपथावरील कामे पूर्ण करण्यासाठी बांधकाम विभागानं गती देण्याचे निर्देश या बैठकीमध्ये त्यांनी दिले आहेत. आमदार बोरनारे यांनी नगरपालिकेच्या प्रशासकांविषयी बोलताना विभाग प्रमुखांची संयुक्त बैठक घेतली आहे. या दरम्यान त्यांनी प्रशासनाची झाडाझडती घेतली आहे, विविध सूचना सुद्धा दिल्या आहेत. शहरातील सर्व भागात स्वच्छता तसेच नागरी सोयी सुविधांचा लाभ नागरिकांना प्रभावीपणे देण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. राजेंद्र साळुंके, नगरसेवका पारस घाटे, श्रीराम गायकवाड, संजय बोरनारे, रणजित चव्हाण, प्रशांत त्रिभुवन यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. दरम्यान मे दोन हजार तेवीस मध्ये नगराध्यक्षांसह नगरसेवकांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर शहरात अराजक राज सुरू झाल्याची चर्चा आहे. पालिकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कुणाची जरब नसल्यानं ते बेफाम सुटले आहेत. नागरिक सुविधांचा पूर्णपणे बोजवारा उडालेला असताना पालिका प्रशासन वैजापूर शहरातील नागरिकांसाठी कुठलंच महत्त्वाचं पाऊल उचलताना पाहायला मिळत नाहीये. अशा स्थितीमध्ये वैजापूरकरांच्या आरोग्याशी खेळणाच होते असंच या ठिकाणी म्हणावं लागेल.